फक्त नावाला स्मार्ट सिटी. Aurangabad महानगरपालिकेच्या उस्मानपुरा रेल्वे क्रॉसिंग जवळ सांडपाणी रस्त्यावर वाहत असल्याने ये जा करणारे नोकरदारांसह विद्यार्थी वर्ग त्रस्त झाले आहेत. उस्मानपुरा रेल्वे क्रॉसिंग जवळील गटार तुंबल्याने सांडपाण्याचा निचरा होत नाही. पावसाचा जोर वाढल्यानंतर रस्त्यावरून सांडपाणी वाहत असल्याने वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. वाहत्या पाण्यामुळे रस्त्यावर खड्डे निर्माण झाले आहेत. येथील गटारीची स्वच्छता करावी अशी मागणी होत आहे. शहर स्वच्छतेबरोबरच गटारीतील कचरा काढण्यासाठी महानगरपालिकेकडून कोट्यावधीच्या निविदा काढल्या जातात. मात्र केवळ कचऱ्याची उचल करून गटार स्वच्छतेकडे दुर्लक्ष करण्यात आले आहे. शहरातील कोणत्याच गटारींमधील कचऱ्याची उचल केली जात नाही. नागरिकांनी तक्रार केल्यास काही मोजक्याच ठिकाणी स्वच्छता करण्याचे नाटक केले जाते. त्यामुळे शहरातील बहुतांश गटारी कचऱ्याने तुंबल्या आहेत. महापालिकेच्या कामकाजाचा नमुना पावसाळ्यात चव्हाट्यावर येतो. शहरातील अनेक गटारी तुडुंब भरल्या असून पावसाचे पाणी गटारींऐवजी रस्त्यावरून वाहत आहे. उस्मानपुरा भागासह अनेक ठिकाणच्या गटार पूर्णपणे तुंबली असून सांडपाण्याचा निचरा होत नाही. यामुळे येथील रस्त्यावरून सांडपाणी वाहते आणि ये जा करणाऱ्यांवर वाहनांमुळे पादचारी.